शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालंच पाहिजे. अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची. आज आपल्या कोतुळच्या खटपट नाक्यावर दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने कोतुळ खोऱ्यातील शेतकऱ्यांचा दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी बेमुदत धरणे आंदोलन सत्याग्रह या ठिकाणी चालू झालेला आहे. या सत्याग्रहामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या शेतकऱ्यांच्या आमच्या मागण्या आहेत का शेतकऱ्यांच्या दुधाला 40 रुपये भाव मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना आमचं सांगणं आहे, काय करायचं ते करा, परंतु शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव द्या. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. कारण आमचा हा मायबाप शेतकरी शेतामध्ये जे काय पिकवतो ते पिकवत असताना त्याच्यामध्ये तो बर्बाद झालेला आहे आणि शेतकऱ्याला वाचवण्यासाठी फक्त एकच व्यवसाय आहे, दूध व्यवसाय. आणि या दूध व्यवसायामध्ये सुद्धा जर व्यवस्थित त्याच्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळत नसेल तर शेतकरी पूर्णपणे बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून akole तालुक्यामध्ये ठिकठिकाणी जशी शेतकऱ्यांची आंदोलनं चालले त्याच पद्धतीचं आजचं ऐतिहासिक आंदोलन कोतुळच्या चौकामध्ये दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी चालू झालेलं आहे. जोपर्यंत 40 रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणचा शेतकरी या तंबूमधून घरी जाणार नाही. या ठिकाणी अशा प्रकारचा आम्ही इशारा देतो.
आज कोतुळ या ठिकाणी दूध दर आंदोलनाच्या मागणीसाठी उपोषण सुरू झालंय. बेमुदत धरणे उपोषण या ठिकाणी सुरू झाले. या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुधाला दूध दर मूल्य आयोग नेमावा, शासनाने दुधाचा उत्पादन खर्च काढावा आणि त्या आधारे दुधाला भाव द्यावा. आज परिस्थिती अशी आहे, 35 रुपये उत्पादन खर्च आहे आणि 25 रुपये दुधाला भाव भेटतो. हे खूप अन्यायकारक आहे. यातून उपजीविकेसाठी सर्व शेतकऱ्यांनी दूध व्यवसायाकडे वळलेत, परंतु ह्या दूध व्यवसाय करताना शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि तो कर्जबाजारी झालाय तर या शासनाने त्याची दखल घेऊन सर्व शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा अशी प्रमुख या ठिकाणी आमची मागणी आहे. त्याचबरोबर दूध व्यवसायासाठी जे प्रमुख पशुखाद्य लागतं, पशुखाद्य, औषधं हे जे GST मध्ये आहेत हे GSTतून वगळावेत, त्याच्या किमती कमी कराव्यात आणि दुधाला अनुदान न देता, भीक न देता कायमचा आम्हाला जसं अन्य पिकांना FRP असते, ऊसाला जसं FRP आहे त्याप्रमाणे दुधाला सुद्धा भाव द्यावा अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.
तमाम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने कोतुळ येथे सुरू केलेलं आज दूध दरवाढीबद्दलचं आंदोलन, या आंदोलनात मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व दूध उत्पादक शेतकरी सहभागी झालो आहोत. आमची या सरकारकडे एकच मागणी आहे, आमच्या 3585 दुधाला 40 रुपयाचे बाजार मिळाले पाहिजे.
याचं कारण असं की गगनाला भिडलेले खाद्याचे बाजार आणि त्या पटीत दुधाचे बाजार वाढलेच नाही. खाद्यवाल्यांची, संस्था चालकांची ब्रँड, जे दूध ब्रँडिंग करून विकतात त्यांची या ठिकाणी मजा झाली, परंतु आमच्या शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळालं नाही. ही मागणी घेऊन आम्ही सर्व शेतकरी, त्याचबरोबर आमच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, सोयाबीनला बाजार भेटले पाहिजे, कांद्याला बाजार भेटले पाहिजे. असं जर तुम्ही करत नसाल तर आमच्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून या सरकारने दिले पाहिजे. कारण गेल्या आपण वर्षापासून बघतोय आमच्या शेतीमालाला कोणत्याच शेतीमालाला भाव नाही. त्यात यंदा पडलेला दुष्काळ एकूणच सगळीकडून शेतकऱ्यावर आलेली शेतकऱ्यावर आलेली संक्रांत बघता एकतर आम्हाला हमी भाव दुधाला मिळाला पाहिजे, शेतीमालाला मिळाला पाहिजे. जर असं सरकार करत नसेल तर आम्ही हे शेतकरी ह्या तंबूतून आता उठणार नाहीयेत. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.